आज आहे हळदी आणि हळदीला चाललो आहे आम्ही. हळदीची हळदी म्हणजे पिवळा कलर साडी आहे, पिवळ्या कलरची. आणि हळदीचा आणि लग्नाचा व्लॉग हा जॉईंटमध्येच असणार आहे. हळदीच्या आत्ता इथलं थोडंफार शूट करणार आणि लग्नाच्या इथलं थोडंफार शूट करणार आणि तो जॉईंट करून तुमच्यापर्यंत हा व्लॉग येणार आहे. तर आता आम्ही निघणार आहोत. वाजलेत पावणे सात, पावणे आठ झालेत ना, पावणे आठ झालेले आहेत. घड्याळामध्ये उलटं दिसेल, दहा मिनटं पुढे घड्याळ.
दादा वहिनी पण निघणार होते आणि आम्हीसुद्धा स्कूटीवरूनच निघालो, कारण की अंतर कमीचं होतं आणि कसं आहे, फंक्शन घरातलं असल्यामुळे ना जास्त काही शूट करताही येत नाही. कुठे कामं सोडून प्रत्येक वेळी मोबाईल पकडून नाही राहू शकत ना, तसंच झालं. जास्त काही मी शूट नाही केलं आहे. आणि स्वर आणि सृष्टी मुलं वगैरे आमच्याबरोबर नव्हते आले, कारण की आम्हाला रिटर्न लगेच निघायचं होतं.
अरे पकडा नाही ते, उभं राहा.
परत लाव एक वेळा, परत परत. हा.
चल. सध्या तर गाव असो किंवा मुंबई असो, हळद म्हटल्यानंतर पिवळा कलर सगळेजणच घालून येतात. पिवळ्या कलरचे कपडे मुलं सदरा वगैरे घालतात आणि बायका मुली वगैरे पिवळ्या कलरचे ड्रेस किंवा साडी वेअर करतात. तसंच आम्हीसुद्धा घातलेलं, वहिनींनीसुद्धा पिवळा कलर बघितलाच तुम्ही साडीचा. आणि जेवण वगैरे आम्ही जेवलो. जेवणाचे ते पण मी काही शूट वगैरे करत नाही बसले. बिर्याणी होती, चिकन बिर्याणी, चिकन टिक्का बिर्याणी होती. छान जेवण होतं. जेवण वगैरे केल्यानंतर मग आम्ही रिटर्न घरी निघालो.
आम्ही आता रेडी झालो आहे लग्नाला जायला आणि आज आहे सायलीचं लग्न. तर तिथलासुद्धा थोडंफार म्हणजे तिथलंसुद्धा थोडंफार शूट करेनच मी. आणि इथे तयार झालेली आहे मी.
लग्न आहे ना ते कल्याणलाच आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे आता दादांच्या गाडीमधूनच चाललो आहे. दहा वाजत आले, दहा ते लोक खाली उतरले, दहा वाजत आले आता. चला, वहिनीने लावलाय उशीर, वहिनी अजून आल्या नाही आहेत. त्याला जास्त कॅमेरामध्ये आवडत नाही, व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. बाकी लग्नांचं कम्पॅरिझन केलं ना तर आजच्या दिवसाला तरी आम्ही खूप लवकर निघालो होतो, सगळेच सगळेजणं तयार होऊन, कारण की घरातलं लग्न आहे तर ऑब्व्हियसली लवकरच जावं लागणार.
मस्त वाटतात. ते मी पहिलंच बोलली, छान वाटतात.
आणि वहिनींचा मी व्हिडिओ घेत होती तर त्यांना असं वाटतंय की फोटो घेते, त्यामुळे त्या व्यवस्थित गजरा बिजरा करतायत आणि पोज देत आहेत.
ते पोनी पोनी
थोडं ॲडजस्ट करून बसलेलो कारण की अंतर कमीच होतं ना म्हणून.
काय वाटत नाही पण.
मी सकाळीच निघालो होतो तरीसुद्धा खूप ऊन लागत होतं, गाडीमध्ये बसूनसुद्धा खूप एकदम उकडत होतं. मग मेकअप जो केलेला होता ना तो पूर्णपणे उतरत होता आणि फायनली आम्ही पंधरा ते वीस मिनटामध्ये हॉलमध्ये पोचलो आणि हॉलमध्ये एवढा ए सी चिल्ड होता ना, खूप छान वाटलं.
स्वाहा.
पूर्ण वेळ असं गरमी गरमी वाटलीच नाही जोपर्यंत आम्ही हॉलमध्ये होतो ना तोपर्यंत.
ओम देवे नमः स्वाहा. ओम प्रणापाय नमः स्वाहा.
तसेच ना नवरा नवरीचे जे सकाळचे विधी असतात ना पुण्यवचनाचे, ते सुद्धा चालू होते आणि माणसं फक्त घरातलीच आली होती, कारण की एवढ्या सकाळ सकाळ तर खास रिलेशन म्हणजे घरातलीच लोकं असतात.
ओम वेपणाय नमः स्वाहा. ओम धर्मगुरवे नमः स्वाहा. दादा, त्या हवन सामग्री टाकायची वाटीमध्ये. ओम इदम अग्ने नमः स्वाहा.
बाकी पूर्ण पहा हॉल पूर्ण रिकामी आहे.
ओम धन्वंतरे नमः स्वाहा.
हळूहळू माणसं यायला सुरुवात होत होतच होती.
ओम इदम धन्वंतरे नमः स्वाहा. ओम विश्वभ्यो नमः स्वाहा. ओम इदम विश्वभ्यो नमः स्वाहा. ओम प्रणाप.
महाराष्ट्रीयन नवरी म्हणजे मराठी मुलगी हा महाराष्ट्रीयन लुक आलाच पाहिजे, म्हणजेच नऊवारी आणि प्रॉपर तिचा तो खोपा वगैरे गजरे वगैरे. तसं तिने जिप्सी लावलेला आहे, आता ॲडव्हान्स आहे, गजरे कोण घालत नाही. तर तिचीसुद्धा तयारी चालू होती. थोडंसं तिथे झलक दिली काय काय चालू आहे तिची तयारी.
परत त्या दोन बाडीने पाणी सोडा.
बघा इकडे.
उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, परमेश्वर परमात्मदेवतः. परत पाणी घ्यायचं, बोटावरती दोन्ही डोळ्यांना थोडंसं स्पर्श करा. नेत्रस्पर्शं सर्वयं सर्वदा शुद्धोदकस्नानं सर्वयामि.
लग्न आहे ना लांबचं असोत किंवा जवळचं असोत, आपली नाती गोती ना जपत माणसं दुरून दुरून येतातच. आणि अशा लग्नांमध्येच तर भरपूर दिवसांनी म्हणजे जसं काय कोणाला भेटता येतच नाही. काही लोकं व्हॉट्सअपवरती किंवा फोन कॉलिंगवरतीच भेटतात. मग अशी लोकं जी बऱ्याच दिवसांनी बऱ्याच वर्षांनी भेटली जातात ना, ती नाती म्हणजे ती लोकं खूप भारी वाटतं, असं मला शब्दात सांगता येत नाही आहे, पण खूप छान वाटतं. आणि ते सर्व बघताय ना, ती सर्व माझ्या सासरची मंडळी आहेत, माझ्या घरातील मंडळी आहेत, ही माझी ताई वगैरे सर्व आहेत.
ताईंची केस हे झाले.
आणि आपली भावकी किंवा नातेवाईक एकत्र भेटल्यानंतर आपल्या गप्पा तर ऑब्व्हियसली होणारच आणि मग इकडच्या तिकडच्या गोष्टी निघतात आणि मग गप्पा अशा रंग लागतात ना, रंग गप्पांना असा रंग लागतो ना तो विचारूच नका मग. आणि खूप मजासुद्धा येते अशा गप्पा टप्पा मारायला.
I I I I हाय हाय आ, अंकुश भाऊ.
हा ना एंट्री सॉन्ग होता ना नवऱ्याचा, तो सरप्राईज डान्स होता. म्हणजे मलाही माहितीच नव्हतं. मी एक साईडला गप्पा मारतच होते आणि अचानक गाणं चालू झालं आणि म्हणजे नवऱ्याकडची वरात आली. खूप छान वाटलं. मी शूट केलं फटकन.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी वते वेदिका क्षिप्रा
नवरीची एंट्री झाली आणि नवरीसोबत आम्हीसुद्धा स्टेजवरती गेलो आणि मला काही जे फोटोग्राफर असतात ना त्याच्यामुळे मला व्यवस्थित असं शूट करता नाही आलं, पण जेवढं होता होईल तेवढं मी शूट करत गेली. अगदी ठरलेल्या शुभमुहूर्तावरती लग्न लागलं आणि माणसंसुद्धा खूप, पूर्ण हॉल भरून गेला होता आणि तरीसुद्धा गरम असं होत नव्हतं, कारण की फुल चिल्ड असा ए सी होता, पूर्ण ए सी हॉल होता, त्यामुळे अजिबात गरमीची शंकाच नव्हती कुठेही.
मणिकोविले भुजंगुणी काणना वके नंदनं शुभमंगल सावधान मंगलम शुभमंगल सावधान सावधान यावद्वदवेची तरंगाणवती सुरणदी जाह्नवी पुण्यतो यः या मणिशिला वर्तते मेरुशृङ्गे तात्वत पुत्र पौत्र स्वजन परिदेव लग्नो सुदिनन तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपतियुगं स्मरामि सुमुहूर्तो सावधान दोन्ही सावधान अतिसमीप सावधान अत्यासन्न सावधान. विवाह संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांनी
हेअरस्टाईल बिघडवली. पाया पड, पाया पड.
नवरीचे ना मामा मामी म्हणजेच आमचे काका काकी, तर त्यांनीसुद्धा नवरीला म्हणजेच भाचीला आंदण दिलं. आमच्याकडे प्रथा आहे की मामा आहे ना तो पितळेचं असोत किंवा स्टीलचं असोत आंदण देतं. तर आमच्या वेळी भरपूरच मोठे मोठे होते, पितळेचे असोत पण ते मोठे मोठे होते. आता हे बघा नाही, ते छान छान नाजूक असे आहेत, तरीसुद्धा कोण वापरत नाही सध्या, पण प्रथा आहे ती फॉलो करावीच लागते ना आपल्याला.
बघा इकडे. हे पण माझा माझाच काढते.
छानपैकी अशा सिंपल लुकमध्ये नवरा नवरीची एंट्रीसुद्धा झाली आणि लगेचच बघतोय तर काय ते गिफ्टसाठी आणि फोटो काढण्यासाठी लाईनसुद्धा लागली. आमचासुद्धा नंबर लागला फटीशी आणि आमचा फॅमिली फोटोसुद्धा निघाला.
काय करताय?
मोबाईलमध्ये सुद्धा मी काढून घेतला.
रुखवातलं जेवण बनवतोय. स्वर जेवतोय, डाळ भात खातोयस, इडली इडली नाही ती पाहिजे चिकन. तुला काय पाहिजे सृष्टी? कोबी, जिलेबी. स्वर एक गाणं होऊन जाऊ दे. सृष्टी एक गाणं होऊन जाऊ दे. एक आहे. तबला वाजव, तबला वाजव.
आमच्याकडे पद्धत आहे म्हणजे रिसेप्शननंतर ना विडे मांडण्याची, तर विडे वगैरे भरून झाले आणि मग नवरा नवरी आणि बाकीची मंडळी जेवायचीसुद्धा होती. जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्हीसुद्धा निघालो. आजचा व्लॉग इथेच एंड होतोय. आजचा लग्नाचा आणि हळदीचा व्लॉग, हळदीचा तर शॉर्टच होता, पण व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब.
बसा.
भेटूया आपण अशाच आता नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.
पप्पाच्या मांडीवर बसतोयस? वा.